श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 19 ते 25 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. यामध्ये या आठवड्यात तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे जाणून घेता येईल. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभ रंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या अडचणी यातून कोणता ना कोणता मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने केशरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनिरुद्धाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा काहीतरी नवीन घेऊन येईल. या आठवड्यात तुम्ही कोणत्याही कामासाठी केलेली मेहनत आणि प्रयत्न पूर्णपणे यशस्वी होतील. जर तुम्हाला रेग्युलर कामांचा कंटाळा आला असेल तर नवीन काहीतरी शिकण्याची संधीही मिळेल. नोकरदार लोकांना महत्त्वाची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. भागीदारी व्यवसायासाठी हा आठवडा अतिशय शुभ आहे. तुम्हाला व्यवसायासंदर्भात नवीन संधी मिळतील. ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण केल्याने तुमच्यामध्ये उत्साह असेल. कौटुंबिक वातावरणही आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. तसेच सहकाऱ्यांसोबत आनंदाने वेळ घालवण्याचीही संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी आपले वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. प्रेमजीवन चांगले राहील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल. अविवाहितांना विवाहासाठी काही चांगली स्थळे पाहावयास मिळतील. आरोग्य सर्वसाधारणच असेल. व्यायाम, योगासने आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
वृषभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात कोणतेही काम घाईघाईने आणि निष्काळजीपणाने करू नये, अन्यथा तुम्हाला आर्थिक आणि मानसिक दोन्ही समस्यांना सामोरे जावे लागेल. या आठवड्यात तुमच्यावर कामाचा जास्त ताण असेल. मन शांत ठेवून काम करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात जमीन, घर किंवा वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद होण्याचीही शक्यता आहे. तुम्ही तुमची अपूर्ण कामे पूर्ण करून पुढे जाण्याचा पूर्णपणे प्रयत्न कराल, परंतु सगळी कामे मनासारखी न झाल्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका. तुम्हाला तुमच्या स्वभावामध्ये थोडेसे सकारात्मक बदल करावे लागतील. तुमची अशा एखाद्या व्यक्तीशी भेट होईल ज्याच्या मदतीने तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. या आठवड्यात मुलांची तुम्हाला खूप काळजी वाटेल. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास केल्यास त्यांच्या अभ्यासात येणाऱ्या अडचणी काही प्रमाणात का होईना कमी होतील. या आठवड्यात कठीण प्रसंगांमध्ये तुमचा जोडीदार पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभा असेल. प्रेमाच्या संबंधात या आठवड्यात उतावीळपणा करू नये, अन्यथा अपमानाला तोंड द्यावे लागेल. असे कोणतेही वचन कोणालाही देऊ नका जे पुढे जाऊन तुम्हाला पूर्ण करणे खूप अवघड होईल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, औषधोपचार घ्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अभिरामाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मागील आठवड्यापेक्षा चांगला असणार आहे. या आठवड्यात तुमच्या समस्या, अडचणी काही प्रमाणात का होईना पण कमी होतील. नातेवाईक आणि सहकाऱ्यांच्या मदतीने व्यवसायामध्ये आणि करिअरमध्ये चांगले यशही मिळेल. तुम्ही तुमच्या व्यवसायाशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेऊ शकाल. एखादा नवीन व्यवसाय सुरू होण्याचीही शक्यता दिसत आहे. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा अतिशय शुभ आहे.
कामासाठी केलेला प्रवास आनंद देईल आणि नवीन संपर्कही वाढवेल. नोकरदार महिलांसाठी हा आठवडा चांगला आहे. एखादे उच्च पद मिळाल्याने तुमचा खूप आदर वाढेल. या आठवड्यात तुमचे खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव केल्यास परीक्षेमध्ये चांगले यश मिळेल. या आठवड्यात मित्रांसोबत अचानक एखाद्या पर्यटन स्थळाला भेट द्याल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत निवांत वेळ घालवण्याची संधी मिळेल. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या, अन्यथा पोटदुखीची समस्या जाणवेल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कर्क राशीने काम करताना छोट्या मोठ्या अडचणींना घाबरू नका, धीर सोडू नका. सतत प्रयत्न करून ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हातातोंडाशी आलेलं यश न मिळाल्याने तुम्ही खूप दुःखी व्हाल. तुमची रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी वरिष्ठांचा सल्ला अवश्य घ्या. तुमचा एखादा मित्र तुम्हाला या अडचणीमधून बाहेर काढण्यासाठी खूप मदत करेल. वैयक्तिक जीवनाशी संबंधित समस्या तुम्हाला खूप चिंताग्रस्त बनवतील. तुम्हाला तुमच्या करिअरवर आणि व्यवसायावर खूप लक्ष द्यावे लागेल. कुटुंबाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत आणि प्रयत्नही करावे लागतील. तुमचा मानसिक थकवा दूर करण्यासाठी तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळाला किंवा धार्मिक स्थळाला जाण्याचीही संधी मिळेल. या आठवड्यात एकांतात कुठेतरी थोडासा वेळ घालवल्याने तुम्हाला आनंदी वाटेल. या आठवड्यात नातेवाईकांसोबत एखाद्या गोष्टीवरून गैरसमज होतील, त्यामुळे बोलताना विचारपूर्वक बोला. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांसोबत गटचर्चा केल्याने तुम्हाला विषय लगेच समजेल, ज्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप मोठा फायदा होईल. प्रेम संबंधामध्ये सावधगिरीने पुढे जा. या आठवड्यात तुम्हाला वडीलधाऱ्या व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, पण जास्त काळजी करण्याची गरज नाही.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अर्धेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुमच्यासाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुमची ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप काम करावे लागेल. या आठवड्यात कर्जाच्या समस्येमुळे तुम्ही खूप चिंतेत असाल. तसेच या आठवड्यात काही मोठे खर्च होण्याचीही शक्यता आहे. कोणाकडूनही उधार पैसे घेऊ नका. या आठवड्यात नातेसंबंध अडचणीत येऊ नयेत म्हणून नातेवाईकांच्या भावना आणि विचार समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल, अन्यथा तुमचे जिव्हाळ्याचे संबंधही दुरावतील. या आठवड्यात काही गुप्त व्यवहार, सरकारी कामे आणि कायदेशीर बाबींसाठी तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. तसेच काही वैयक्तिक अडचणीही तुम्हाला येतील. या आठवड्यात तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यवसायाशी संबंधित पैशाचे व्यवहार करताना खूप सावधगिरी बाळगा. तसेच सर्व रेकॉर्ड वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या तब्येतीची तुम्हाला काळजी वाटेल. या आठवड्यात नातेवाईकांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही निराश व्हाल. मात्र तुम्ही तुमच्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवून शांत राहून तुमची जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास करून जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रेम प्रकरण असो किंवा वैवाहिक जीवन, तुम्ही तुमच्या नात्याच्या बाबतीत खूप प्रामाणिक राहा. या आठवड्यात तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने चंदेरी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आत्रेयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्या कामांसाठी सुद्धा घाई करावी लागेल, तरच तुमची कामे पूर्ण होतील. या आठवड्यात अजिबात अनावश्यक ताण घेऊ नका आणि कोणत्याही गोष्टीवरून कोणाशीही वादविवाद घालू नका. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात कोणताही निर्णय घेताना तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागेल. या आठवड्यात तुम्हाला येणाऱ्या अडचणींना घाबरून न जाता आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करा.
या आठवड्यात तुमचे हितचिंतक तुम्हाला मदत करतील, तुम्हाला आधार देतील. त्यामुळे आठवड्याच्या शेवटी तुम्हाला ताजेतवाने आणि आनंदी वाटेल. भागीदारी व्यवसाय करत असाल तर पार्टनर सोबतचे गैरसमज दूर होतील आणि पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या व्यवसायाला एकत्रितपणे पुढे न्याल. तुम्ही तुमच्या सर्व अडचणींवर मात करून जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न कराल. विद्यार्थ्यांनी अभ्यासातील अडचणी सोडविण्यासाठी आपल्या शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा सर्वसाधारणच असेल. खूप दिवसानंतर एखादी प्रिय व्यक्ती भेटण्याचीही शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये विश्वास आणि जवळीक वाढेल. कडू गोड वादांसह तुमचे वैवाहिक जीवन आनंदी जाईल. तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या अडचणींमध्ये पूर्णपणे सहकार्य करेल. या आठवड्यात तब्येतीच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने राखाडी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आशुतोषाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुमच्यासाठी हा आठवडा अतिशय शुभ आणि फलदायी असणार आहे. खूप दिवसांपासून पाहिलेले स्वप्न या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकेल. तुमचे सहकारी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील. तसेच कुटुंबातील सदस्यांचाही पूर्णपणे पाठिंबा तुम्हाला मिळेल. काही योजनांमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या करिअर आणि व्यवसायाशी संबंधित जबाबदाऱ्या उत्तम पद्धतीने पार पाडाल. या आठवड्यात नातेवाईकांसोबतचे गैरसमज दूर होतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. उच्च शिक्षणासाठी केलेले प्रयत्नही यशस्वी होतील. या आठवड्यात विशेष कामांसाठी तुमचा सन्मानही होईल. या आठवड्यात तुम्ही व्यवसायाच्या संदर्भात घेतलेले निर्णयही तुम्हाला नफा मिळवून देतील. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही तुम्हाला संधी मिळेल. या आठवड्यात जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. या आठवड्यात तुम्हाला सर्दी, ताप आणि खोकल्याचा त्रास जाणवेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने केशरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमाकांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा तुमच्यासाठी मागील आठवड्यापेक्षा थोडासा चांगला जाईल. आर्थिक स्थितीही बरी असेल, त्यामुळे पैशाचे योग्य प्रकारे नियोजन करावे. या आठवड्यात तुम्ही कोणालाही पैसे उधार देऊ नका किंवा गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या, नाहीतर तुम्ही खूप मोठ्या अडचणीत याल. या आठवड्याच्या सुरुवातीला घरगुती कारणांमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. भावा बहिणीशी काही कारणावरून मतभेद होण्याचीही शक्यता दिसत आहे. नोकरी आणि व्यवसायामध्ये एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शनाने तुम्हाला खूप फायदा होईल. व्यवसायाशी संदर्भात कोणतेही निर्णय घेताना निष्काळजीपणा करू नका, अन्यथा आर्थिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांनी मन लावून जास्तीत जास्त वेळ अभ्यास करावा. कोणत्याही गोष्टीत अतिउत्साह दाखवू नये, नाहीतर उगाचच मानसिक त्रास होईल. या आठवड्यात आरोग्याची काळजी घ्या, वेळीच औषधोपचार घ्या. प्रेम संबंधामध्ये विचारपूर्वक पुढे जा, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. कुटुंबात सुख, शांती आणि समाधान टिकवून ठेवण्यासाठी वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने केशरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम इंद्रभूषणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्ही कामांमध्ये खूप व्यस्त असाल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे पूर्णपणे फळ मिळेल. या आठवड्यात तुम्ही कामाचे योग्य पद्धतीने नियोजन केल्यास अपेक्षेपेक्षा जास्त यश आणि नफा मिळू शकेल. तसेच या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्येही अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात तुम्ही नवीन योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जमीन, वास्तू आणि वडिलोपार्जित मालमत्तेतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही कामामध्ये शॉर्टकट घेऊ नका, अन्यथा घाई गडबडीने केलेल्या कामामुळे एक चूक सुद्धा तुम्हाला खूप महागात पडेल. या आठवड्यात तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाच्या बाबतीत कुटुंबातील व्यक्तींचे सहकार्य मिळेल.
पूर्वी प्रेम संबंधामध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर होतील. या आठवड्यात तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडाल. सर्दी खोकल्याचा आणि अंगदुखीचा त्रास जाणवेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने काळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम एकाक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुमच्यासाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायावर खूप लक्ष द्यावे लागेल. कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा टाळावा आणि विरोधकांपासून सावध राहावे. भागीदारी व्यवसायामध्येही तुम्हाला सावध राहावे लागेल. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी या आठवड्यात पैशाचे व्यवहार करताना खूप काळजी घ्या. या आठवड्यात इतरांच्या समस्या सोडवण्याऐवजी स्वतःचे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुमचा वेळ आणि पैशाचा दुरुपयोग होणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल. व्यवसायातील काही अडचणींमुळे तुम्ही निराश असाल, परंतु ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही. तुम्ही या आठवड्याच्या शेवटी तज्ज्ञ व्यक्तींच्या मदतीने सर्व गोष्टी व्यवस्थित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न कराल. तसेच आठवड्याच्या शेवटी आर्थिक अडचणीतूनही थोड्याफार प्रमाणात मार्ग निघेल. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात आपल्या मित्रांसोबत विनाकारण वेळ वाया घालवू नये. नातेसंबंध सुधारण्यासाठी आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण तुम्हाला ठेवावे लागेल. तसेच प्रेम प्रकरणांमध्ये काही समस्याही निर्माण होतील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबाबत थोडेसे चिंतेत असाल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने काळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कलाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळू शकेल. व्यवसायासंदर्भात केलेले प्रवास लाभदायक ठरतील. तसेच या आठवड्यात तुम्ही तुमच्या आयुष्याशी संबंधित एखादा मोठा सकारात्मक निर्णय घेऊ शकाल. न्यायालयामध्ये खूप दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील. या आठवड्यात तुम्ही सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार कराल आणि हे करत असताना तुम्हाला तुमचे कुटुंब आणि नातेवाईकांचा पूर्णपणे पाठिंबा मिळेल. तसेच या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला दिलेले काम तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि वेळेवर पूर्ण करू शकाल.
जमीन आणि घराशी संबंधित व्यवहार करताना काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास करावा म्हणजे अपेक्षित यश मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला जाईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या यशामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही मिळेल. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. तसेच तुमचे आरोग्य सामान्यच असेल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कालकंठाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीसाठी हा आठवडा शुभ आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले आणि मनापासून मेहनत केली तर तुम्हाला नक्की यश मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रत्येक निर्णयात तुमच्या कुटुंबाची साथही मिळेल. तसेच तुमच्या आजूबाजूला सकारात्मक बदलही होताना तुम्हाला पाहायला मिळतील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या वेळेचा योग्य वापर करू शकाल. तसेच एखाद्या न्यायालयीन प्रकरणामध्ये मोठे यशही मिळेल. तुमच्याशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे स्पर्धा करणाऱ्या लोकांना पराभवाला सामोरे जावे लागेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवनवीन योजना आखू शकाल. या आठवड्यात एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचीही संधी तुम्हाला मिळेल. तुमचे करिअर आणि व्यवसायाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्यामध्येही सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. तुमचे हितचिंतक, तुमचे वरिष्ठ तुमच्या निर्णयाच्या मागे ठामपणे उभे राहतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे योग्य नियोजन करून त्या पद्धतीने अभ्यास करावा म्हणजे अपेक्षित यश मिळेल. आधीपासूनच असलेले प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. नात्यामध्ये विश्वास वाढेल आणि वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण हवामान बदलामुळे तुम्हाला शारीरिक त्रास होईल. अशा नियमित, साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक आणि पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.